जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी सकारात्मक आणि सहाय्यक लोकांनी वेढलेली आहे जे माझ्यावर विश्वास ठेवतात. मी सकारात्मक आणि सहाय्यक लोकांनी वेढलेली आहे जे माझ्यावर विश्वास ठेवतात. रोजच आपल्या अवतीभोवती ज्या ऊर्जा असतात, जी लोकं असतात, जो औरा असतो, आपला स्वतःचा औरा सोडून जो इतरांचाही औरा असतो, त्याबद्दल जर बोलायचं ठरलं तर अशी लोकं, अशी सकारात्मक ऊर्जेची, सकारात्मक विचार असलेली लोकं, त्याच्यानंतर सहाय्यक की जे मला सहाय्य करतायत. मी तर असं म्हणते की एक वेळ मदत नाही झाली तरीसुद्धा चालेल, पण नकारात्मक ऊर्जा किंवा तुम्ही जे काम करताय त्याच्यावर थोडीशी जेलस वृत्ती, अरे ही कशी काय करू शकते, हा कसा काय करू शकतो, अशा वृत्तीची लोकं मात्र ती नाही आहेत. बरोबर? सहाय्य मिळालं नाही तरी चालेल, साथ दिली नाही तरी चालेल, मदत नसली तरीसुद्धा चालेल, पण जिथे आपल्या ऑराला छेद जाईल किंवा जे आपल्यासाठी हानिकारक आहे, नकारात्मक आहे, ती ऊर्जा नकारात्मक आहे, अशी लोकं माझ्या आसपास नाहीत, नकोच आहेत. माझ्या आसपास फक्त सकारात्मक आणि मला सहाय्यभूत ठरणारी, की ज्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून, कृतीतून मला काहीतरी सहकार्य मिळतं, काही मदत मिळते, नवीन प्रेरणा मिळते, चालना मिळते, उत्साह मिळतो माझ्या कामासाठी. जसे की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून, शेअर करून, काही जण मला छान कमेंट्स करतात. तुम्ही एक मला प्रेरणा देता, उत्साह देता की रोज मी तुमच्यापर्यंत माझे सकारात्मक विचार पोचवावेत यासाठी मला याच्यातून प्रेरणा मिळत आहे. तर अशी लोकं माझ्या सभोवताली आहेत, माझ्याबरोबर आहेत, ज्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, ज्या चॅनलमधील लोकांनी सबस्क्राईब केलं आहे, तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघता, जरी काही कमेंट्स नाही केले तरी काहीतरी तुम्हाला विश्वास आहे की आज मी जो व्हिडिओ बघणार आहे याच्यातून मला सकारात्मक वाक्य मिळणार आहे, काहीतरी सकारात्मक ऊर्जा मिळणार आहे, मला काहीतरी पुन्हा नवीन करण्याची प्रेरणा मिळणार आहे. अशीच लोकं माझ्या अवतीभोवती आहेत, ती तुमच्याही अवतीभोवती असावी. रोज हे वाक्य म्हणत जा, रोज हे वाक्य चिंतन करत जा की जे लोक, जी ऊर्जा, जो काही औरा माझ्याभोवती आहे हा सकारात्मक आहे, मला सहकार्य करणारा आहे आणि त्या लोकांचा माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे.
याचा उपयोग आपल्याला काम करताना होतो. आपणही सकारात्मक राहतो आणि आणखीन उत्साहाने आणि आणखीन विश्वासाने आपण ते काम करतो, आनंदाने ते काम करतो. खूपच सुंदर वाक्य आहे हे. रोजचीच असतात तसं हेही खूप महत्त्वाचं आणि सुंदर. रोज उठून नवीन आनंद, नवीन समाधान, नवीन प्रेरणा देणारं वाक्य, आणखी छान उत्साहाने आपण अजून कामाला लागू असं हे वाक्य आहे. मी सकारात्मक आणि सहाय्यक लोकांनी वेढलेले आहे, जे लोक माझ्यावर विश्वास ठेवतात. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओतून, माझ्या प्रत्येक विचारातून तुमच्यापर्यंत सकारात्मक वाक्य, सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक औरा पोचवायचा प्रयत्न करत असते. तुम्ही ते ग्रहण करत असाल, तुमच्या कृतीतून, आचरणातून ते आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक राहा. जय जय श्री सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.